नमस्कार, मी सचिन मोरे, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
महायुतीचे दक्षिण मध्य मुंबई लोकसभा उमेदवार राहुल शेवाळे यांच्या प्रचारार्थ चेंबूर वाशी नाका येथील गोपीनाथ मुंडे मैदानावर जाहीर सभा घेण्यात आली. अशा या सभेस आरपीआयचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय मंत्री रामदास आठवले, मनसे नेते नितीन सरदेसाई, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीप कवाडे, माजी महापौर बाबुभाई भवानजी, माजी आमदार तुकाराम काते, भाजपाचे मंडळ अध्यक्ष बबलू पांचाळ, माजी नगरसेवक विठ्ठल खरटमोल, मनसेचे नवीन आचार्य, आरपीआयचे संजय डोळसे, मनसेचे अणुशक्तीनगर विधानसभा विभाग अध्यक्ष रवींद्र गवस, माऊली थोरवे आदी महायुतीचे नेते मंडळी, पदाधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. यावेळी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्यासह उपस्थित नेते मंडळींनी महाविकास आघाडीच्या नेते मंडळींवर जोरदार टीका करत महायुतीचे दक्षिण मध्य मुंबईचे लोकसभा उमेदवार राहुल शेवाळे यांना निवडून देण्याचं आवाहन मतदारांना केलं आहे.
आणि नरेंद्र मोदींनी आता सांगितलेलं आहे, राहुल गांधी आता सगळीकडे फिरताय आणि मोदींनी सांगितलंय की खटाखट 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 खटाखट, म्हणजे तुम्ही राहुल शेवाळेंना मतदान द्या पटापट पटापट पटापट. आणि निवडणूक झाल्यानंतर राहुल गांधी इटलीला जातील खटाखट खटाखट खटाखट. राहुल गांधी म्हणतायत की चार जून नंतर मोदीजी राहणार नाहीत, बघूया कोण राहतंय. राहुल गांधीजी, तुमची तेवढी ताकद नाही, तुमच्या इंडिया आघाडीची तेवढी ताकद नाही. सगळ्या देशामध्ये नरेंद्र मोदींचा विकासाचा वारा सगळा पसरलेला आहे. गावागावातल्या माणसाशी नरेंद्र मोदींचा संबंध आहे, घराघराशी नरेंद्र मोदींचा संबंध आहे. देशाचा जेवढा विकास पूर्वीच्या काळामध्ये झाला नाही तेवढ्या गतीनं विकास या देशाचा होतो आहे. नरेंद्र मोदींचं नेतृत्व हे सगळ्या देशातल्या सर्व जाती धर्माला मानणारं नेतृत्व आहे. चेंबूर में रहने वाले, ट्रॉम्बे में रहने वाले, सीता कैंप में रहने वाले तमाम हमारे मुस्लिम भाइयों को मेरा कहना है, हमारी सरकार मुस्लिमों के खिलाफ नहीं है. मुस्लिमों को ओबीसी का आरक्षण ऑलरेडी मिलता ही है. मंडल कमीशन में जो भी मतलब लिस्ट बनाई गई थी वहां मतलब ओबीसी कम से कम अस्सी परसेंट मुस्लिम कम्युनिटी ओबीसी में आती है. कांग्रेस वाले जानबूझकर मुसलमान को आरक्षण देंगे, मुसलमान को आरक्षण देंगे, इसी तरह की भूमिका रखकर मुसलमानों को अपने तरफ खींचना चाहती है. आज तक ये कांग्रेस वालों ने आपको धोखा देने का काम किया है.
मुस्लिम समाज, दलित समाज को धोखा देने का काम इन लोगों ने किया है. बीजेपी के खिलाफ बात करके हम सेक्युलर है, इसी तरह की बातें करते हैं, लेकिन ये सेक्युलर नहीं है, ये झगड़ा लगाने वाले लोग हैं. राहुल गांधी भारत जोड़ो की यात्रा निकालते हैं, तुमको कांग्रेस जोड़ने के लिए आती नहीं, तुम भारत को क्या जोड़ोगे? कांग्रेस पार्टी छोड़कर इतने लोग जा रहे हैं, कितने लोगों ने कांग्रेस छोड़ी है, कितने लोगों ने कांग्रेस छोड़ी है एक दिन, और बाकी के लोगों ने तो कांग्रेस छोड़ी ठीक है, लेकिन राहुल गांधी ने ही अध्यक्ष पद छोड़ा है. राहुल गांधी को कांग्रेस पार्टी का अध्यक्ष पद मिला था सोनिया गांधी जी के बाद, लेकिन उस अध्यक्ष पद पर आप नहीं रहे. क्यों नहीं रहे? तो दो हज़ार उन्नीस में बीजेपी को तीन सौ तीन सीटें मिली. अभी अगर हमको चार सौ सीटें मिलती है तो राहुल गांधी देश में नहीं रहेंगे. एक बार जाएंगे तो वापिस पांच साल के बाद ही आएंगे मोदी जी पर टीका टिप्पणी करने के लिए. तो कांग्रेस वाले आपको डराने की कोशिश कर रहे हैं और कांग्रेस वाले आपको डराकर मतलब आपको हराना चाहते हैं. इसीलिए आप सबको मेरा निवेदन है कि आप लोगों ने ध्यान में रखना है कि मोदी जी को तीसरी बार प्रधानमंत्री बनाना जरूरी है. अभी कोई अरविंद केजरीवाल बोल रहे हैं कि मोदी जी पचहत्तर साल पूरे करेंगे तो अमित शाह जी आएंगे, बाद में अमित शाह जी आएंगे, अभी नहीं आएंगे, पांच साल मोदी जी रहेंगे, बाद में देखते हैं कि कौन आएंगे. लेकिन मोदी जी पांच साल रहेंगे और अरविंद केजरीवाल जेल में जाने से भाग गए हैं. अगर ईडी ने गलत किया है तो फिर कोर्ट आपको क्यों नहीं न्याय दे रहा है? ईडी ने गलत पेपर अगर आप सबमिट किए तो आपके वकील ने वहां पर बोलना चाहिए. और अरविंद केजरीवाल को अंदर डालने में हमारा कोई संबंध नहीं है, मोदी जी का कोई संबंध नहीं है. लेकिन ये लोग <clears throat> जानबूझकर चर्चा करते हैं, ईडी हमारे पीछे लगाते हैं, ईडी पीछे लगाते हैं, लेकिन अगर हम अगर लगाते भी तो समझो कोर्ट कोर्ट आपको क्यों नहीं राह दे रहा है? अभी आपको कुछ दिन के लिए छुट्टी मिली है और एक जून के बाद आपको फिर अंदर जाना है और अंदर जाकर कब बाहर आते मालूम नहीं है. लेकिन अच्छा काम करो, कमाओ और अच्छी तरह काम करने की आवश्यकता है. अरविंद केजरीवाल हमारे पहले मित्र थे, अन्ना हजारे के साथ वो काम करते थे, लेकिन जब अन्ना हजारे के साथ थे तब तक ठीक थे, बाद में पूरे बिगड़ गए हैं. और इसीलिए मुझे मेरा कहना इतना ही है कि हम सब लोग आपके साथ हैं. जो भी यहाँ की समस्या है, जहाँ यहाँ डेवलपमेंट जो है, ये डेवलपमेंट अभी एस आर ए का भी डेवलपमेंट है, M M R D MHADA municipality भी कुछ डेवलपमेंट करने वाली है, लेकिन आप सब लोगों को बिल्डिंग में रहने के लिए जल्दी जल्दी भेजना है. उसके लिए राहुल शेवाले जी अच्छा काम करेंगे, ऐसा हमें पूरा विश्वास है. और इसलिए मुझे और भी हमारे उज्ज्वल निकम की सभा में जाना है. ये ट्रैफिक इतना जाम था, ये अगर इतना ट्रैफिक रहेगा जाम, इतना ट्रैफिक रहेगा जाम तो कैसा हम करेंगे काम?
तो ये ट्रैफिक में इतना मुलुंड से निकले और आधा घंटा तक मतलब उधर ही मतलब गाड़ी एकदम स्लो स्लो जा रही थी. मुझे और एक सभा अटेंड करनी है, तो इसीलिए ट्रैफिक को ठीक करने के लिए जरूर हमारी कोशिश चल रही है और ऊपर वाले ब्रिज को बनाना चाहिए और ट्रैफिक नहीं जाम होना चाहिए, इसके लिए भी जरूर म्यूनसिपालिटी को कुछ करेगी.
पक्ष फक्त एकमेकांमध्ये फूट पाडण्यासाठी प्रयत्न करत असताना मोदी साहेबांनी आणि त्यांच्या आज महायुतीच्या लोकांनी किती मोठा इथे विकास केला त्याची मी फक्त काही उदाहरणं आपल्याला देईन की आज देशामध्ये जर बघायचं झालं तर अटल टनेल असेल, रोहतांग पास जवळचं, अशा पद्धतीचे प्रकल्प झालेले आहेत. त्याच्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये श्यामाप्रसाद मुखर्जी टनेल झालेलं आहे, चारधामच्या महामार्गाचं काम सुरू आहे, अरुणाचल फ्रंटियरचं काम सुरू आहे, गंगा महामार्गाचं काम सुरू आहे. आता महाराष्ट्रामध्ये जरी आपण म्हटलं तर हिंदुहृदयांचा सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाचं काम पाहिलं, आपल्यापैकी कदाचित अनेकांनी पाहिलं असेल की इथून नागपूरपर्यंत ज्याला आपल्याला कित्येक तास लागायचे ते पुढच्या काही म्हणजे आता तो जवळजवळ संपूर्ण होत आलेला आहे, तर पुढच्या काही दिवसांमध्ये काही तासांमध्ये आपण नागपूरपर्यंत जाऊ शकू. आणि जेव्हा कुठलाही महामार्ग तयार होतो तेव्हा त्या आजूबाजूला प्रगती होत असते, त्यामुळे एका बाजूला हे सगळे प्रगती निर्माण करण्याचं काम आपल्या इथे केलेलं आहे. आपण अटल सेतू बघितला, इथून आपल्याला पनवेलपर्यंत पोहोचण्याचा जो वेळ लागत होता तो आता खूपच.
शरद पवारांचा, ज्यांनी या महाराष्ट्राची वाट लावली. मी तुम्हाला एकच गोष्ट सांगायला आलो आहे की आपल्या पुढे देखील उबाठा गटाचा एक सूट बूटवाला नेता उभा आहे, आहे की नाही? आया बहिणी, तुमची जबाबदारी आहे बरं. हा संजय राऊत तुमच्या माहितीसाठी सांगतो, काल परवा आमच्या अमरावतीला आला, आमच्या नागपूरला आला आणि आपल्या महायुतीच्या एका महिला उमेदवाराबद्दल काय बोलला, तुम्ही या नाचीला मत द्याल का? अरे संजय राऊत, तू काय खाऊन पैदा झाला हेच आम्हाला समजत नाही. बघा ना, तुमच्या इकडे मत मागायला येईल तर आया बहिणींनो तुमच्या हातातल्या बांगड्या घालून ह्याला आहेर द्या या नालायक संजय राऊतला. आणि मला उद्धव ठाकरे बद्दल, उद्धव ठाकरेचा समाचार घेताना एवढंच सांगायचं आहे की स्वतःला तुम्ही वाघ म्हणता, आदित्य ठाकरेचा वाघासारखा आवाज आपल्याला माहिती आहे की नाही? कशी डरकाळी फोडतो उद्धव उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे, काय डरकाळी फोडतो तुम्ही गद्दार आहे. अरे संपूर्ण महाराष्ट्र आणि देश वंदनीय बाळासाहेब ठाकरेंना वाघ म्हणायचा, आणि बघा ही वाघाची अवलाद सत्तेसाठी, मुख्यमंत्री पदासाठी कशी लाचार झाली. म्हणून उद्धव ठाकरेंना इशारा देताना मला सांगायचं आहे, अरे वाघाची अवलाद तू लाचारासारखी भुंकू नको, अरे वाघाची अवलाद तू लाचारासारखी भुंकू नको.
सांगून गेले वंदनीय बाळासाहेब, मेला तरी तू झुकू नको, पण सत्तेसाठी झुकणारी ही औलाद, मुख्यमंत्री पदासाठी लाचार असणारी ही औलाद येणाऱ्या वीस मेला या उद्धव ठाकरेला, या आदित्य ठाकरेला, या काँग्रेसवाल्यांना, या शरद पवारला तुम्हाला महाराष्ट्राच्या मातीमध्ये गाडायचं आहे. शेवटची एक गोष्ट सांगतो की काँग्रेसवाले उद्धव ठाकरे आणि शरद पवार खोटा प्रचार करतात. काय सांगतात की मोदीजी चारशे पार झाले तर हे लोक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलून टाकतील असा खोटा प्रचार करतात. काल परवा लातूरला मोदी साहेब होते, बाबासाहेब आंबेडकरांबद्दल काय बोलले आमचा एकही वक्ता बोलत नाही, हे बोललं पाहिजे. देशाचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी बाबासाहेब आंबेडकरांबद्दल बोलले, देखो बाबा साहब अंबेडकर जी के संविधान ने कैसा चमत्कार कर डाला, देखो बाबा साहब अंबेडकर जी के संविधान ने कैसा चमत्कार कर डाला, एक चाय बेचने वाले को देश का प्रधानमंत्री बना डाला. हे बोलणार आहे आमचे पंतप्रधान. म्हणून कोणत्याही खोट्या प्रचाराला बळी न पडता येणाऱ्या वीस तारखेला बाबासाहेबांच्या संविधानाचं रक्षण करणार आहे धनुष्यबाण. मोठ्या संख्येने आपल्या महायुतीचे उमेदवार राहुलजी शेवाळे यांना प्रचंड बहुमताने आपण सर्व विजयी कराल अशी अपेक्षा करतो.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.